Kolhapur आणि इचलकरंजीमध्ये पीर पंजाची प्रतिष्ठापना करून मोहरम उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. यावर्षीही अनेक ठिकाणी या पीर पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. हे पीर पंजे एकमेकांना भेटण्याचा सोहळा आणि खाई खेळ पाहण्यासाठी शनिवारी रात्री ठिकठिकाणी नागरिकांनी गर्दी केली होती. आज दिवसभर हे पीर पंजे एकमेकांना भेटल्यानंतर सायंकाळी ताबूत विसर्जनानं मोहरम सणाची सांगता करण्यात आली.
Kolhapur आणि इचलकरंजी परिसरात मंगळवारी मोहरम सणाला उत्साहात प्रारंभ झाला. ठिकठिकाणी पीर पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या पीर पंजांना पंचक्रोशीतील पीर पंजे भेटण्यासाठी येण्याची परंपरा आहे. या पीर पंजांच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी भाविक गर्दी करताना दिसत होते. शनिवारी रात्री अनेक पीर पंजांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाईसह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावर्षी प्रथमच रथातून आणि घोड्यावर स्वार झालेले पीर अशा स्वरूपात देखावा करून काही पीर पंजांची मिरवणूक काढण्यात आली होती. कोल्हापुरातील प्रसिद्ध बाबू जमाल दर्ग्याच्या पीराचा पंजे भेटीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत पार पडला. याचबरोबर शहरातील अनेक तालमींच्या पीर पंजांची भेट आणि सवाद्य मिरवणूक शनिवारी सायंकाळी काढण्यात आली. तसंच खाई फोडण्याचा कार्यक्रम भाविकांच्या उत्साहात संपन्न झाला. आज सकाळी काही पंजे सवाद्य भेटीसाठी बाहेर पडले होते. दुपारनंतर भावपूर्ण वातावरणात आणि अलविदाच्या गजरात ताबूत विसर्जनाची मिरवणूक पार पडली. इचलकरंजीतही शनिवारी सायंकाळनंतर गावभागातील मगदूम दर्गा चौकात भागाभागातील पीरपंजे भेटीसाठी एकत्र आले होते. हा पारंपरिक गाठी भेटीचा सोहळा आणि खाई खेळ पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान आज पुन्हा हे पीरपंजे एकमेकांना भेटण्याचा सोहळा दिवसभर सुरू होता. सायंकाळी ताबूत विसर्जनानं या मोहरम सणाची सांगता झाली.